न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ नगर शहरात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निदर्शने. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे लहान चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराबाबत सबंध महाराष्ट्रातून निषेध करण्यात येत आहे. नगर शहरात देखील आता या घटनेच्या निषेधार्थ विविध संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. आज नगर शहरातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पक्षाच्या वतीने निदर्शने करत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची देखील मागणी करण्यात आली.
ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूरमध्ये 2-4 वर्षाच्या मुलीवर शाळेमध्ये अत्याचार करून त्यांना त्रास देण्यात आला. तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये झालं, भारतामध्ये झालं, दिवसेंदिवस या घटना जास्त घडत आहेत. ह्या घटना का घडतात तर आपण त्याच्यावर अनुकरण केलं पाहिजे की कारण त्या आरोपीला शिक्षा होत नाही की दिवसेंदिवस अशा घटना ह्या वाढत चालल्या आहेत. आपल्या भारतामध्ये काय घडत आहे? पंतप्रधानांनी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी यावर विशेष करून लक्ष द्यायला पाहिजे की महिलांसाठी, मुलींसाठी वेगवेगळ्या योजना आणणे हे तर योग्यच आहे, पण खऱ्या अर्थानं मुलींना न्याय देण्यासाठी एक कायदा आणणं हे गरजेचं आहे की ज्या लोकांनी असे जे अत्याचार केले असतील तर त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि आज हे महाराष्ट्रात फक्त 2 मुलीवर अत्याचार करण्यात आले नाही तर 2 दिवसापूर्वी 2 मुलीही ह्या पळवण्यात आलेल्या आहे, त्या मुलींचाही पत्ता लागलेला नाही. तर खऱ्या अर्थाने ह्या घटना खूप घडत आहे, कारण की याच्यावर काही निर्णयच होत नाही, त्या आरोपींना शिक्षाच होत नाही. तर आम्ही सर्व की तुम्ही त्यांना फाशीची शिक्षा द्या की जेणेकरून त्या मुलींवर अत्याचार झाले तर त्यांच्या घरच्यांनाही न्याय तर त्या कमी होतील. आणि आपण जोपर्यंत शिक्षा देत नाही तर ह्या आरोपींना ही काही असणार नाही. तर मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाच नव्हे तर पंतप्रधानांनाही विनंती करेन की असा कायदा बनवा की जे जे करून अशा आरोपीलाही फाशीची शिक्षा. तर आता कोलकातामध्ये बी त्या मुलीवर अत्याचार झाले, तिलाही मारून टाकण्यात आलं, तर कधी या घटना बंद होतील? एक दिवसात की म्हणा, एक तासात म्हणा, अशा आरोपींना शिक्षा दिली जाते. तर ती
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.